कन्नड रक्षक वेदिकेच्या अरेरावीला जशास तसं उत्तर देण्याचा इशारा देत शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं Kolhapur आतील मध्यवर्ती बस स्थानकावर आंदोलन करण्यात आलं. त्यानुसार कर्नाटकच्या बसवर भगवे झेंडे लावण्यात आले. तसंच महाराष्ट्राच्या एसटी बस चालकाला काळं फासण्याच्या घटनेचा निषेध करण्यात आला. महाराष्ट्र सरकारनं कर्नाटक सरकारला जाब विचारावा अशी मागणी ठाकरे गट शिवसेनेनं केली आहे. दरम्यान प्रवासी आणि एसटी कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी महाराष्ट्रातून कर्नाटकला जाणाऱ्या सर्व बस फेऱ्या रद्द करण्याचे आदेश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेत.
एसटी महामंडळाच्या बेंगलोर मुंबई बसच्या चालकाला चित्रदुर्गमध्ये कन्नड रक्षक वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी धक्काबुक्की केली. तसंच त्या चालकाच्या तोंडाला काळं फासत एसटी बसवर दगडफेक करण्यात आली. या घटनेचे Kolhapur सह महाराष्ट्रात ठिकठिकाणी पडसाद उमटले. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं आज Kolhapur आतील मध्यवर्ती बस स्थानक परिसरात तीव्र आंदोलन करण्यात आलं. कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणा देत कर्नाटक शासनाविरोधात निदर्शनं केली. महाराष्ट्राच्या एसटी बस चालकाला कर्नाटकात काळं फासलंय, पण महाराष्ट्र सरकार बघ्याची भूमिका घेत आहे, असा आरोप विजय देवणे यांनी केला.
एसटीच्या ड्रायव्हरच्या तोंडाला काळं फासलं आणि अजून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची कोणतीही भूमिका स्पष्ट नाही. एसटी महामंडळाचे हजारो कर्मचारी हे अडचणीत आहेत. त्यांचा विचार जर आज केला तर हे सरकार या ठिकाणी कर्नाटकला कुठल्याही प्रकारचा जाब विचारत नाही.
दरम्यान शिवसैनिकांनी जोरदार घोषणा देत Kolhapur आत आलेल्या कर्नाटकच्या एसटी बसवर भगवे झेंडे लावले. तसंच मराठी भाषिकांवर अन्याय करणाऱ्या कन्नड रक्षक वेदिकेची मस्ती उतरवण्याचा इशारा राजू यादव यांनी दिलाय.
मी म्हणतो ही कानड्यांची मस्ती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षच जिरवणार. कायमपणे शिवसैनिक हे सीमा भागातील मराठी बांधवांच्या पाठीशी आहेत. काल त्यांनी आमच्या मराठी भाषिकांच्या जो ट्रेलरचा कार्यक्रम केला, आम्ही या सीमा भागात राहणाऱ्या कानड्यांच्यावर पिक्चर दाखवणार, आम्ही अशा पद्धतीने त्यांना ठोकणार की परत त्यांनी आमच्या मराठी भाषिकांचा नाद करायला नाही. अशा
कन्नड रक्षक वेदिकेच्या दादागिरीला जशास तसं उत्तर दिलं जाईल असा इशारा शिवसेनेनं दिलाय. दरम्यान महाराष्ट्राच्या चालकाला काळं फासण्याच्या घटनेनंतर Kolhapur आतून कर्नाटकात जाणारी बस सेवा तात्पुरती थांबवण्यात आली आहे. त्यामुळं काही काळ प्रवाशांचे हाल झाले. दरम्यान प्रवासी आणि एसटी कर्मचाऱ्यांची सुरक्षितता लक्षात घेऊन महाराष्ट्रातून कर्नाटकला जाणाऱ्या सर्व बस फेऱ्या रद्द करण्याचे आदेश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सायंकाळच्या सत्रात दिलेत. त्यामुळं महाराष्ट्रातील कर्नाटकला जाणारी बस वाहतूक पूर्णपणे थांबणार आहे.